तर मग आता आपण उंची टाकून घेऊ. पेपरवर उंची बसत नाही, तर मग मी तुम्हाला ब्लाऊजवर कशी उंची वाढवायची ते देखील दाखवणार आहे. तर आता इथे गळा रुंदी अडीच, शोल्डर तीन, मुंडा घेर सहा, दहाची घडी. आता इथं मार्जिन आपण ब्लाऊजवर कशी मार्जिन वाढवून घ्यायची ते पण मी दाखवणार आहे. समोरचा गळा साडेपाच आणि क्रॉसपट्टी आहे साडेतीनशे. आता ही कटोरी साडेपाच. आता ही दुसऱ्या पेपरवर कशी वाढून घ्यायची, किती वाढून घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे अर्धा इंच गळा रुंदी, इथे एक इंच मुंडा घेर आणि अर्धा इंच, तर इथं पूर्ण हा दीड इंच असतो. आणि आता कटोरीला आकार देऊ. हे बघा, आता हा पेपर फोल्ड केलेला आहे मी, बंद गळ्याकून माप टाकेलं. आता कटिंग करून घेऊ. आता क्रॉस पट्टी, ही आपली क्रॉस पट्टी. तर कटोरी, ह्या कटोरीहूनच आपल्याला दुसरी कटोरी काढायची. मुंड्याला आकार देऊ. आता हे मधून कट करून घ्यायचं.
हा आपला साईडचा भाग. आता ही कटोरी अशी ठेवायची आणि आखून घ्यायची. आता ही बघा, समोरच्या साईडला दीड इंच वाढवायची आणि इकडं एक इंच. आता याचा मध्य करायचा. आता आठचा मध्य चार, वरती दीड इंच, खाली दोन इंच. हे ही आपली कटोरी तयार झाली. आता इथे आपला थोडंसं वाढून घ्यायचं, कारण शिवण्यात जातं. हे आपली कटोरी. हे बघा, आपलं पॅटर्न तयार झालंय.
हे हे आपलं चाळीस साईजचं कटोरी पॅटर्न आहे. फक्त याच्यात आपल्याला दोन इंच मार्जिन ॲड करायची आणि उंची ॲड करायची, कारण पेपर हाईटला कमी होता आणि रुंदीला पण कमी होता. मग आपल्याला हे ब्लाऊजवर याचं वाढून घ्यायची उंची. माझी कटोरी कटोरी काढण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद.